राज्यातील साताऱ्यात एका धक्कादायक घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सोमवारी दुपारी एका 18 वर्षांच्या तरुणाने दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीला चाकू दाखवून धमकी दिल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. ही मुलगी शाळेतून घरी परतत असताना या तरुणाने तिच्या गळ्याला चाकू लावला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. स्थानिक नागरिक आणि पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे एक मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी आणि पीडित मुलगी एकाच परिसरात राहतात. आरोपी तरुण एकतर्फी प्रेमातून हे कृत्य करत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मुलीची सुटका केली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. दुपारी 4च्या सुमारास घडलेली ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये आरोपीने मुलीला पकडून चाकूने धमकी दिल्याचं आणि इतरांना जवळ येण्यापासून रोखल्याचं स्पष्ट दिसत आहे. या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली असून अशा घटनांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. या घटनेने तरुणांमधील हिंसाचार आणि सोशल मीडियाच्या नकारात्मक प्रभावाबाबत पुन्हा एकदा चिंता वाढवली आहे.
जावा जावा ना सगळे, सगळे जावा, सगळे जावा, जावा ना सगळे जावा. आहेत की त्यांची, हा थांबा की. पोरगीला काढा की बाहेर. तिला बाहेर काढा, तिला बाहेर काढा, तिला घ्या बाजूला. आता मेला तो. तिला घरी घेऊन जावा पहिलं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.